ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आदरणीय नरहरी झिरवाळ साहेब यांच्या पाठीमागं खंबीरपणानं मी आणि माझी शिवसेना त्या ठिकाणी उभी राहिली.
मी दोन हजार चारला तुम्ही मतदान कोणाला केलं? घड्याळाला. आणि आता कोणाला करायचं आहे? घड्याळाला.
मी तर सांगायला आलोय, महायुतीचे उमेदवार घड्याळाचे चित्र वर्ण तीन नंबरला नाव, त्याला तुमचं पवित्र बहुमोल अशा प्रकारचं मत द्या, हे मी तुम्हाला सांगायला आलेलो आहे.
झळकू दे.